नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मान्य श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान येत्या 31 तारखेला आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम पारितोषिक तुम्ही बघताय 5,09,000 रुपये व चषक, द्वितीय पारितोषिक 3 लाख रुपये. मित्रांनो, चांगलं असं पारितोषिक आहे या मैदानाला आणि महाराष्ट्रातील सर्वात, पुन्हा एकदा सांगतो, मोठ्या रकमेचं मैदान आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा mathur मित्रांनो 100% येणार आहे. तर मित्रांनो, mathur येणार म्हटलं तर पायरा असतो, पायऱ्याची चर्चा असतेच. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दोन संभावित पायरे सांगणार आहे, त्याच्यापैकी एका नंदीसोबत mathur दिसण्याची खूप शक्यता आहे. तर मित्रांनो, समोर तुम्ही पहिलाच नंदी बघताय, रुस्तम हिंद केसरी सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा लाडका मैब्या आणि दुसरा संभावित पायरा बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा. मित्रांनो, या दोन नंदींपैकी एका नंदींसोबत mathur आपला नक्कीच दिसू शकतो आणि मागे सदाभाऊ मास्तर बोलले सुद्धा आहेत, लवकरच तुम्हाला मैब्या आणि mathur पळताना दिसेल. त्याच्यामुळे मित्रांनो, या मैदानात ही जोडी पळण्याची खूप शक्यता आहे. तसेच मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि mathurसुद्धा मोठ्या मोठ्या मैदानात आपल्यासोबत दिसतात, त्यामुळे हा सुद्धा पायरा आपल्याला दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा कोण असेल mathurसोबत या महाराष्ट्र केसरी मैदानात. धन्यवाद.